राहुरी येथील न्यायालयातील आढाव नामक वकील दाम्पत्य काल दुपारपासून अचानक रहस्यमयरित्या बेपत्ता झाल्याने वकील संघटना तसेच तालुक्यात प्रचंड खळबळ उडाली आहे. वकील दाम्पत्याचा शोध घेण्यासाठी राहुरी येथील पोलीस पथके रवाना झाल्याची माहिती मिळत आहे. तर शहरासह तालुक्यात विविध चर्चांना उधाण आले आहे. ॲडव्होकेट राजाराम जयवंत आढाव वय बावन्न वर्ष तसेच ॲडव्होकेट मनीषा राजाराम आढाव वय बेचाळीस वर्ष हे वकील दाम्पत्य राहुरी तालुक्यातील मानोरी येथील आढाव वस्ती येथे राहत असून ते दोघेही राहुरी येथील न्यायालयात वकिली व्यवसाय करत होते. ॲडव्होकेट राजाराम आढाव हे दिनांक पंचवीस जानेवारी रोजी दुपारपर्यंत राहुरी येथील न्यायालयात त्यांचे कामकाज करत होते. त्यानंतर दुपारी दोन वाजेदरम्यान ते अहमदनगर येथे गेले. त्यानंतर त्यांनी पक्षकाराला पाठवून त्यांची पत्नी ॲडव्होकेट मनीषा आढाव यांना बोलावून घेतले, अशी माहिती मिळत आहे. तेव्हापासून आढाव हे दोघे पती पत्नी बेपत्ता आहेत. आज दिनांक सव्वीस जानेवारी रोजी पहाटे दोन वाजेदरम्यान ॲडव्होकेट राजाराम आढाव यांची फिस्टा कंपनीची चारचाकी गाडी क्रमांक एम एच सतरा ए ई तेवीस नव्वद ही गाडी राहुरी शहरातील न्यायालय परिसरात बेवारस मिळून आली. पहाटे पोलीस पथक गाडीजवळ पोहोचले तेव्हा त्यावेळी ॲडव्होकेट आढाव यांच्या गाडीजवळ दुसरी एक डस्टर गाडी उभी होती. मात्र पोलीस गाडी आल्याचे पाहता सदर डस्टर गाडी त्या ठिकाणाहून सुसाट वेगाने निघून गेली. पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने ॲडव्होकेट आढाव यांची चारचाकी गाडी ताब्यात घेतली. त्या गाडीची तपासणी केली असता गाडीत हातमोजा, दोर व एक बूट आढळून आला. तपासादरम्यान पोलीस पथकाला आज दुपारी बारा वाजेदरम्यान आढाव यांची दुचाकी क्रमांक एम एच सतरा ए डब्ल्यू बत्तीस झिरो सात ही गाडी राहुरी येथील न्यायालयाच्या मागील परिसरात बेवारस मिळून आली. तसेच आढाव यांचे A T M card Rahuri येथील I C I C I बँकसमोर बेवारस मिळून आले. या घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यात आढाव दाम्पत्य बेपत्ता झाल्याची नोंद करण्यात आली. मात्र ॲडव्होकेट राजाराम आढाव व ॲडव्होकेट मनीषा आढाव यांचे अपहरण झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. या घटनेबाबत वकील संघटनेसह तालुक्यात विविध प्रकारची चर्चा सुरू आहे. दुपारी उशिरापर्यंत पोलीस पथक आढाव दाम्पत्याचा शोध घेत होते. व्हिजन प्लस न्यूजसाठी मिनाश पटेकर, राहुरी.